नमस्कार मित्रांनो, माझ्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत. आत्ताच एक स्नेक रेस्क्यूसाठी कॉल आलेले आहे. आमच्या वैजापूरमध्ये कोर्ट आहे, कोर्टातून कॉल आलेला आहे. भावे पोलीसवाले आहे, आमचे मित्र आहेत, यांचा मला कॉल आला की कोर्टात एक साप जाताना बघितलं त्यांनी. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर चला बघूया कोणता साप आहे. कुठे इकडं मध्ये आहे का साप?
हा, मध्ये कोर्टाच्या मध्ये रूम मध्ये.
चावी त्याची?
चावी आणली, उघडत गेली.
आणताय का चावी?
हा, चावी घेऊन.
बरं. ये इकडे जवळ आहे, घाबरू नका, काही नाही.
प्युअर नाग आहे पण तो.
करू का बंद?
त्याच्यात ओरिजिनल आणि प्युअर असं नाही राहत.
नाही का?
आपल्या महाराष्ट्रात हाच आहे, याला इंडियन स्पेक्टिकल कोबरा म्हणतात.
असं का?
मराठीमध्ये नाग, आणि आपल्याकडे हाच निघतो.
असं का?
याच्यात ओरिजिनल काय आणि डुप्लिकेट काय?
हो ना, पण ते हो हो.
तो ओरिजिनलच ना.
हॅलो.
ओरिजिनल डुप्लिकेट नाही राहत.
अरे काय तू?
नाग नागच राहणार. नमस्कार मित्रांनो, तर आमचं वैजापूरचं एक कोर्ट आहे. इथं तात्काळ आम्ही इथं दोघं आलो, या सापाला रेस्क्यू केलं. तर भावे साहेबांचा धन्यवाद, यांनी एका मुख्य प्राण्याचा जीव वाचवला, त्याबद्दल सरांचा धन्यवाद. तर मित्रांनो, हा इंडियन स्पेक्टिकल कोबरा, ज्याला मराठीत नाग म्हणतो, सध्या भरपूर प्रमाणात या अशा साईजचे पिल्ल थोडे थोडे निघत आहे. तर सावधगिरी बाळगायची. थंडीच्या दिवसात घोणस जातीत साप भरपूर प्रमाणात निघतायत. त्यांचं सध्या मीटिंग पिरियड असल्यामुळं तर कुठेही अडी अडचणीत हात टाकताना, काम करताना सावधगिरी बाळगा.